डन आहे का? Done done done. यावेळेस काय घरातलं सपोर्ट आहे, म्हणजे मेन म्हणजे पुढे सपोर्ट मिळाला आहे, त्यामुळे आपण घेणार आहे. कारण की माझ्या पण आम्ही जे वेळेवर बोललो की पैशाचं सॉग वगैरे करायला लागते वगैरे सगळं घ्यायला लागते, ते बोललो ती, कारण की ते सगळं मी बघत होतो, म्हणजे पुढे एवढं लक्ष देत नव्हतं. आणि काय झालं, डबल व्हिडिओ करायचं कारण म्हणजे काय असतं ते आपलं रिअल असते आपल्या फॅमिली बरोबर, कारण आपण फॅमिली आपलीच मानतो. जी मागाशी आपली चर्चा चाललेली, पैरं मिळणार ती पैरं होईना ती असं तसं माग लागायला लागतंय, ते सगळं ऐकलं आपल्या माझ्या भावानं म्हणजे डेपुटी साहेबानं, ते सगळं त्यानं ऐकलं तिकडनं. परत म्हटला खवाळा तो पण मला बघ आता असं करूया, काय पण बघ काय पण कर, बघ नव काय पण कर. आता मला ह्याची काळजी करू नको म्हणला, वस्तू फक्त बघ चांगली एखादी राहणारी मैदानात, दोन मैदानात ती चार मैदानात एखादी वस्तू राहणारी बघ, कुठली पण बघ.
ते पुढे आल्यावर म्हणणार काहीच केलं नाही, की मग काय बसली त्याचा.
डेपुटीला ती नाही महत्वाचं काय ते मोकळं करायचं माहिती आहे कॅन काढून तिथली पाईपा बिपा काढून ती एक करायचा आणि इकडची घाण काढायची, मोकळं करून द्यायचा.
होय. तर आमचं सकाळपासून नियोजन चाललंय, मैदान मैदान मैदान. तर फायनली मैदान झालेलं आहे. बाई शेठ, किती तारखेला जायचं आहे? 30 तारखेला. कोण कोण आहे?
ब्रह्मा आहे, त्या संग पायरा केला एक वासराचा.
हां,
रायबा संग एक बैल घातलाय चांगला.
रायबा संकट, रायबाचा एक पायरा झाला आहे, ब्रह्माचा एक पायरा झाला आहे.
हो.
आणि आपण पळायचो ते 1 तारखेला, कालच्या वेळेत बोललेलो मी, परंतु म्हटलं 1 तारखेला लांब आहे, आपल्या इथं जवळ आहे येडेमच्छिंद्र येथे आम्ही जाणार आहे, कारण येडेमच्छिंद्र माझी सासरवाडी पण आहे. म्हटलं चला तिकडंच जाऊया. मग रायबा शेठचा पायरा वेगळा आहे, ब्रह्मा शेठचा पायरा वेगळा आहे, आणि बाबऱ्याचं पण मैदान एक दुसऱ्या बैलाच पड्ड करायचं आहे, दुसरा बैल जेव्हा मैदान पडेल तेव्हा. तर हे नियोजन झालेलं आहे आपलं. ब्रह्माचा पायरा वेगळाच आहे, ह्याचा पायरा वेगळाच आहे रायबाचा. बघूया आता 1 तारखेला येडेमच्छिंद्र ते एक नऊ सॉरी 30 तारखेला, 30 तारखेला येडेमच्छिंद्र ते रायबा आणि ब्रह्मा जाणार आहेत. दोघांचे पैर वेगवेगळे आहेत. ह्या साहेबांचं मैदान लवकर जाणार आहे दुसऱ्या बैलाचं आधी खेळून आल्यानंतर. तर एक विषय आहे, कालचे कमेंट आधीमध्ये कमेंट येते त्या पर्सनल वगैरे की तुम्ही ब्रह्माला जर तुम्हाला सांभाळायचं येत नसलं तर दुसऱ्याला द्या, तिकडे तर पळल. तर असा काही विषय नाही, आम्ही सांभाळतो व्यवस्थित सगळं करतोय. मैदानाचं जर म्हणचेला तुम्ही तर मैदानाचा खर्च किती आहे भैया?
मैदानाचा खर्च होतोय वर.
हा,
टेम्पो आल्याला 30-40 हजार रुपये भाडं गेला असेल या महिन्यात.
आता एका महिन्यात टेम्पोवाल्याला आम्ही जवळजवळ 34 ते 35 हजार रुपये भाडं दिले नुसतं मैदानचं.
मैदान.
आणि ब्रह्मा मंचीला ब्रह्मा पळाला कुठं या या एवढ्या 15 दिवसात सांगतो कुठं कुठं पळाला सांग भैया?
निगडीत पळाला.
निगडीत एकदा पळाला, परत औंढीत पळाला, बिनजोडला नाही, बिनजोडला 3 वेळा पळाला.
औंढीत पळाला. हो.
परत तिसऱ्या डाव ह्याच्यावर नेलं ना बाबऱ्यावर पळाला का रायबाबर?
बाबऱ्यावर. बाबऱ्यावर नव्ह, रायबाबर.
रायबाबर पळाला. परत सेकंदाच्या मैदानावर नेला परवा दिवशी.
परवा दिवशी.
म्हणजे 5 मैदानं जवळजवळ यानं मला वाटतं एक 15-20 दिवसात 5 मैदानं केली ती फक्त 15 पण नाही.
हो. 15 दिवस पण नाही झाले.
आणि ते आपली युट्यूब फॅमिलीच काय गैरसमज होतोय की काय झालं, त्यात 2-3 व्हिडिओ आपण टाकलं नाही पळालेलं, कारण तिथं लाय नव्हतंच.
हा मग. हा.
आणि एकतरी आता पोरं पहिल्यासारखी येत नाहीत, आम्ही असतो तिघं चौघच, त्यामुळं व्हिडिओ कोण करणार, मोबाईल कोण धरणार.
नाही मग. हो.
म्हणजे लाय असल्यावर एक ठीक असते, बघायला तर गावतं आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला, नसलं तर मग ते व्हिडिओ करायला वगैरे मला जायला लागतं ना भैयाबरोबर खाली सुट्टी वगैरे करायला.
होय. होय.
मग हे विषय मग ते 2-3 व्हिडिओ त्यासनी शेअर झाले ना आपल्या फॅमिलीवर, त्यासनी काय वाटतं सगळ्यासनी की आपण ब्रह्मा पळवतच नाही, ब्रह्मा पळवतोय आपण, सगळं करतोय, काय विषय नाही.
मग.
फक्त एक बाजू जरा दुसरी बाजू कुठली आमची बाबा, आम्हाला शेती पण आहे भरपूर, जवळजवळ आम्हाला 22-24 एकर शेती आहे, ती सगळी हँडल करायला लागते.
हो.
डेपुडी भाव आहे आपला, माझा एक भाव आहे, तो डेपुडी सरपंच आहे, त्याला जरा गावात इकडे तिकडे फिरून मग वेळ मिळाला तर तो पण येतो रानात. वडील नाहीत महत्त्वाचं, आम्ही लहान होतो तेव्हाच वडील वारले, त्यामुळे आमची जबाबदारी लहानपणापासून तशी पडलेली.
हो.
मग हे क्षेत्र बघत बघत आम्हाला दुसरं पण बघायला लागते. असं नाही की मग तुम्ही नुसतं रायबा ते आणि कमी देताय, तुम्ही नुसतं रायबा बाजीच करताय तुमचं त्यांचं.
आणि महत्वाचं म्हणावं, आमची बैल पळत नाही, त्यामुळे आम्हाला पैरं पण होत नाही ती, त्यामुळे आम्ही ह्यातल्या आमच्यातले आमच्यात हे घालून घेतोय, आपले मैदान खेळतोय.
होय हां होय.
हा.
आणि सगळ्यात आपण म्हणजे आता सगळ्यांनी माहीत आहे, सगळं आपलं लक्ष म्हणजे सगळं भविष्य आपण बघतोय कुठनं, रायबाकडं बघतोय.
राय.
म्हणून रायबाचं ही आपण म्हणतोय. आता एकानं कमेंट केल्या का तुम्ही भ्या किती वेळा मोडणार मैदानात, आमचं आम्हाला माहीत आम्ही काय करतोय, भ्या मोडतोय का काय करतोय.
हा.
कारण की आता मी 2-3 मैदान केले, 2-3 मैदान केल्यावर किती फरक पडला आता रायबाव, उडी ती कळायला लागली.
हा, खाली उडी पण काढायला लागली.
कारण की आम्ही डायरेक्ट म्हणजे हे शेट काय आपण विकत घेऊन लगेच असं केलेलं नाही, जन्माला आल्यापासून व्हिडिओ आहेत त्याचं कसा तयार केला, काय काय करायला लागते ते सगळे शेअर करतोय.
हो.
हे रायबाचा विषय आहे. ही काय तशी डायरेक्ट शिकून आलेली, त्यांचा काय विषय झाला
मला जवळची कोणती माझी बैल.
जवळचे ते ते अरे कसं आहे, जे आजी बैलगाडी क्षेत्रात आहे त्या सगळ्याच माहिती आहे विषय, बैलगाडी क्षेत्र कसं आहे, पळतंय त्यालाच किंमत असते आणि ते ज्याचं पळतंय तो थांबला त्याला पण किंमत नाही परत, त्याला हांजी हांजी करणार त्या पण रस्ता बदलते ते परत म्हणतो की यार मी तुला बैल दिलेला <laughs> दिलेलाच पळत होता म्हणून, असा विषय आहे.
होय. बैल वगैरे लय ताप आहे अहो, काय तुम्हाला सांगू. हा. नाही. हा. होय.
म्हणून आपलं टार्गेट एकच आहे पहिल्या, म्हणजे या शेटवर सगळं आपलं.
आता सलग किती 2-3 दिवस मैदानच फिरतोय.
हो, सलग 3 दिवस मैदानाला गेलोय
हो, तरी बी एक कॅन्सल केलं ब्रह्माचं काम.
ब्रह्माचं. हो, शेवटी कसं आहे माहिती आहे का, ही शेती बघ आता बघा इथं म्हणजे आम्ही गोळा झालो म्हणजे बघा खुरपी बुरपी तयार आहेत, ती शाळू खोडायचा योगा इथला शाळू आहे तो खोडायचा आहे, वैरण चुकून आम्ही वैरण म्हणून केली आणि शाळू निघाला.
मग काय. होय.
आता तो शाळू खोडायचा आहे, तिथलं माक्यान काढायचं आहे, तिथं पावसाळ्याची जुळणी करायची आम्हाला वैरणीची.
हम्म.
शो एक विषय आहे. आणि दुसरा एक विषय, सगळी सोंगं करायची, तिथे पैसे सोंग करायचं का, पैसे सोंग करायचं नाही.
नाही. होय.
आता मला बेकार कशाच वाटते, आपण एवढं मैदान केलं एका महिन्याच्या आत 34,000 रुपये नुसतं आपण पिकअप वाल्याला दिले भाडं,
भाडं.
नोंदणीचं वेगळं, पोरं येते ते त्यांचा खर्च वेगळा.
त्यांचा खर्च वेगळा. ही जी सबस्क्रायबर फॅमिली आपली नवीन आली आहे ती त्यासनी काय वाटतं की बाबा ही बांधूनच ठेवते, ती पळवतच नाही ती, असं आणि तसं. अहो कसं आहे, आपण काय असेल ते पहिल्यापासून म्हणजे आपले व्हिडिओ बघायला का आवडते, आपण रिअल शेअर करतो, काय असेल ते, काय असेल ते खरं खरं.
हो.
आता घरातली पण सपोर्ट करते ती की खरं प्रमाण म्हणजे करून करून किती करणार आहे ते.
एवढं पण काय.
एवढं पण म्हणजे मग मग ते तू पाक त्या ह्याच्या आहारी जाशील, ह्यांच्या बैलांच्या, तुला लय सपोर्ट करायला लागलं.
हो.
त्यात कसं आहे, आपली शेतीकडे पण लक्ष द्यायला लागते. शेती बघून शेती सोडून चालणार आहे? मग तेवढं एका दादाने केलंच की कमी तरी काय काय तरी कळतंय की काय काय दादा काय म्हणले ते, अरे दररोज मैदान करून काय लागेल त्यासनी आणि काहीतरी.
होय, ते काय लागेल तर काय ना देव ज्याला माहीत आहे त्याला, म्हणजे ज्याला
हां, ज्याला नाद माहिती आहे.
त्यालाच माहीत आहे काय खर्च आहे आणि काय म्हणजे त्याच्याकडनं फायदा आणि तोटा काय आहे सगळं.
फायदा काहीच नाही, फायदा एकच नाव, आपलं नाव होतंय एवढाच फायदा.
हां.
आणि नशिबानं आपल्याला नंदी ही तिने पण आणि तो बाजी चारी पण नंदी चांगली मिळाली.
हो.
फक्त काय एवढी काय म्हातारी झाली का काय लगेच मैदान मैदान काय ह्यो म्हातारा रायबा झालाय का काय, ह्यो आत्ता चौसा आहे, ह्यो दुसरा आहे.
हो.
करायचे मैदान, जसं आपल्याला वेळ मिळेल तसं आम्ही मैदान करणार आहे, ती काय तुमच्याबरोबर आम्ही शेअर करतोयच. आता काय कालच्या व्हिडिओत मी बोललेलो की उद्या ज्याला हे जाणार पळायला, मग आता इथं अचानक नियोजन झालं, पैरं केलं, कारण की म्हटलं ही गाडी आणि ही गाडी नको पळवायला बाबा, ब्रह्माची आणि रायबाची एकदा पळवून बघितलं.
घरची पण पळना, हो, घरची पण पळना ते गाडी.
हां, मग लगेच आपले सबस्क्रायबर फॅमिली आहे त्यांच्याकडे मला नंबर वगैरे पहिलं मिळाले आणि त्यासनी फोन केला तर ह्याचा पायरा झाला लगेच, कारण की ते ह्याचा ज्याच्यावर पायरा गेला त्यानं सीमेत काल इस्लामपुरात थोडक्यात मार खाल्ला आहे एकदम टाकाटाकीत.
हां.
ते आदत वासरू ब्रह्माबर घातले आणि रायबाबर पायरा जो केला आपण, आम्ही सेकंदाच्या मैदानात गेलेलो तेव्हा एक तिथं टेस्टर, कुठलं गाव रे, पन्हाळगड, पन्हाळ गाव आहे, पन्हाळगड, तिथला एक टेस्टर आहे नंदी, त्यांच्यावर तिथं बोलणं झालेलं आमचं आधी की आम्ही म्हटलेलं की मी ते व्हिडिओत बोललोयच, आम्हाला द्या गरीब असून कधीतरी त्या तो नंदी टेस्टर ह्याच्याबरोबर घातला.
पन्हाळ्यापासून. हो.
त्या दादासनी फोन केला, दादा म्हणलं असं असं आहे, चालते म्हणजे मैदान जरा जावे. मग ही 30 तारखेला मग ही साहेब तिकडं पण म्हणजे दोन्ही पण असणार आहेत.
हां.
तर भैया शेठ, या ब्रह्माविषयी काय वाटते खरं खरं सांग.
हां. ब्रह्माला कसं स्पीड आहे, सगळं आहे ब्रह्माला चांगलं.
हां
फक्त माणसं पहिलं आपल्याला देणार झाली ती, म्हणजे ती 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 पहिलं येत नाही असं नाही, पण पहिलं पण त्या मापात येणार ते गाडी राहील त्याच्यासारखं गाडी धावावी तरी.
हां, ब्रह्मा कसा पळतोय आपला?
ब्रह्मा दोन खांदे चांगलाच करतोय आणि स्पीड पण आहे चांगला, पब्लिकवरून आम्ही पळतोय चांगला.
पब्लिकवर नाही चांगला पळतो, दोन खांदी कुठं पण.
होय. चांगली हलकी वस्त्र घेऊन तो पाक टाकाटाकी करतो.
होय, हे असं ब्रह्माचा विषय आहे.
हो.
आणि आपण आपण पहिलं चांगलं करायला गेलो.
हो, ब्रह्मा चांगलाच पळतो. पहिलं चांगलं होणार ते माणसं पहिलं कोंडवाली सगळं म्हणते राहिलाय का कुठं बैल तुमचा?
हां, कोंडवाली पण.
हा, राहिलाय का म्हणते आधी. मग म्हटलं नाही असं असं जरा थोडक्यात मार खातोय पहिल्याच मार.
बरं बघूया मग पुढलं मैदान बघू.
हां.
पुढल्या मैदानाला फोन लावला की म्हणते अहो ती 1 तारखेला नियोजन झालंय, ते पुढे बघू. काय आता कसं पहिलं करायचं.
आणि बुकिंगचा एक शब्द निघाला नाही, बुकिंग आहे.
हो, सगळी आणि बुकच आहे ती वासरं मिळणार.
मैदानातच बुक होती ती.
हो, शक्यतो आता आजच वासराच एवढं मार्केट आहे, वासरं मिळणार तीच बैल असते.
होय,
हां, आणि ओपनचं मैदान खेळायचं तर बैल निदान गेल्यासारखं गट तर निघावं ओपनच्या मैदान,
पुढली सलग 2-3 मैदान धरलेली असते.
बरोबर.
असा तर बैल पाहिजे. आणि तसा बैल घालायचं म्हटलं तर पाहिजे मग.
वाईट मग हे ब्रह्मा आपला चांगला जर नंदी घातला आपण.
आणि त्यात आता ही घरची गाडी पळवायची म्हटलं काय यांचं होतंय काय माहिती, घरची गाडीच पळणार झाली.
हां, ही घरची गाडीच पळणार म्हणजे काय.
लय प्रयत्न म्हणजे केली ते आम्ही प्रयत्न केलेला नाही असं नाही, केली सगळं केली ते, फक्त घरची गाडी
आता आपल्या फॅमिलीसाठी आपली समजूत काढायसाठी आपण तांब्यात पळवलंच की बाबरे आणि रायबा.
पळवलं. हा हा हा, गाडी पाहिली सोडा ती कापूस केलं.
हां, कटनाच्या रानावर पळलं.
हा, फक्त ती कसं झालं, वाढायची कुणी गाडी त्या दोघांना.
हां, कापूस केला पळलं.
आणि त्यात आपल्या इकडे आता कशी जत्रेची मैदान सगळी भरवायची राहणं कटनात असतं तर मग चेंडा वगैरे गेली.
हां, दोघांची पण ताकद सेम. होय. बरं, याला जर समजा आपण चांगला नंदी घातला, चांगला वायदी देऊन टॉपचा, तर गट बीट राहील.
गट तर काढणारच, मी काय होईल सांगता येत नाही, पण काढणार पाहणार चांगलं.
हां, कारण की आत्तापर्यंत या ब्रह्माचा आम्ही एक अभ्यास केला आहे, जसा नंदी असेल तसा पळतो.
हा, तसा बोलतो
स्पीडचा नंदी घातला, स्पीड त्याच्या कमी नाही पडणार तो त्या नंदीला.
त्याच्यात. हा, हो,
जसा नंदी असेल तसं, म्हणजे जसं देश तसा वेश, असं काम आहे त्याचं.
हा,
त्यामुळे यालाच पोहोचतो,
होय.
चांगला बोल.
कमी पडत नाही त्यांना.
आणि कुठल्या पण खांदी टाकावं उजवी डावी. आता आम्ही दमलोय पैर करून करून ह्याचं आपल्याला कमेंट येते की तुम्ही ब्रह्मा लक्ष, आम्हाला माहिती आहे आत्ता हां
आणि महत्वाचं ते व्यायाम म्हणते का नाही, ब्रह्माला तुम्ही व्यायाम देत नाही, मी पण वाचले कमी.
हां, एक दिवस काय करूया,
ब्रह्मा व्यायाम म्हणजे त्याच्या खरंच मापाचा नव्हच, कारण एकदा नांगरीत झोपला, नांगरीत लागला वडायला, तीच पायात घुसली असती तर आजू झाला असता बैल.
कारण की हां, ती पण नागरिक कसा वाढायला लागला, चालवत नाही आला तोवर काय नाही वर.
हा, टायराला झोपला की खाली नेला, नुसता मागं वळवला की लगे उसाळ्या घाल कुठं ने दाबत काय बरोबर लागून गेलं.
हां, बरं, मग आम्हाला व्यायाम तर हां
छकड्याला खाली नेऊन झोपायला लागतो, वरनं चालवत न्यायला लागतो मोकळा, आणि खाली नेऊन म्हणजे मैदानाला गेलो तरी, कारण तो झोपून जर न्यायला लागला तरी दांड्यावर पडतो बाबा, झोपून सगळं चालवून चालत
ती बरोबर.
शिंगा अडकी होती.
शिंगा अडकवतो.
<laughs> याचं तर काय व्हायचं.
त्यामुळे मला एकमेव व्यायाम म्हणजे त्याचा फेऱ्यात राहणं ह्योच व्यायाम आहे, त्याच्या पलीकडे दुसरा व्यायाम काय आम्ही देऊ शकत नाही.
आणि ते फेऱ्यातच आहे तो काय
म्हणून आम्ही कोण येईल त्याला कोण म्हणतं नाही ब्रह्मा फेरायला पाहिजे, नाही कुणालाच म्हणत नाही. हा न्या जा, 2 द्या 3 द्या, का तर त्याचा व्यायाम होतोय मग.
हे विषय ब्रह्म. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला कळालं ती नथ
हा, हो, आटोक्यात येतोय तो तसा, तसा तो व्यायाम बियाम देताना बघितलं सर कसं बसले असते.
कातेची, म्हणून ते आटोक्यात आलाय. हां, व्यायाम देताना नागरिक घुसली असती पायात, मग आता आपण फॅमिलीबरोबर शेअर केलेलं नव्हतं, तर आता जे घुसली नागरिक पायात तर हे झालं की 4-5 महिने बसून राहणार, आद होणार.
हा, आधीच की बैल, कारण तो चालतच नाही तर पळायच बघतोय नांगरे झोपला तर.
हे असं काम आहे ब्रह्माचं. आता ह्यो पण तसा करत होता, खरं याला आणला आम्ही सुराला, कारण की बारका आहे.
हा, ह्यो बारका आहे हो, त्याला कसा पण ओढून नाही करून येईल, त्याला चौघ पाच जण लागते ती.
आणि अंतराळी करतो, व्यसन धरली तरी व्यसनी सगळं असं जेव्हा धरल त्याला अंतराळी करतो, उचलतो, कारण ते नाक मुळात त्या नाकाला कळच नाही.
हो, लक्ष देत नाही म्हणते, पण लक्ष सगळ्या बैलांनी आमचं आहे. असं नाही की ह्याला खाणं कमी आहे त्यासनी जास्त आहे, तसं काय नसतंय आमचं, सगळ्यांनी समान आहे सगळं,
होय. आणि
रात्री तसं झोपलेलं मी आलो ना रात्री 10
व्यायाम बियाम सगळं.
हा शिव असं झोपतो.
वाजता तसं झोपलेलं.
अरे याला उगाच म्हणतोय राजेशाही काम आहे यांचं, साहेबांना शेट आहे ती, नावच पडले रायबा शेट.
हो.
शिव कधी झोपत नाही तसा, शिव असं म्हणजे आता जर समजा याच्याकडे लक्ष नसतं वगैरे असं त्याचा झोपला असता, हा रखरख उपाशी असता, रखरख केली असती.
येऊन झोपला बरोबर.
होय
आता बघा या गावाने वैरण नाही अजून टाकलेलं नाही, कारण खाद्याच्या ह्याच्यावर आता गोळीगत झाली कामेच.
होय,
तर ह्या विषय आहे. आणि ह्या साहेबांच्या पत्र्या कधी आपण दाखवलेलं नाही, तर त्यांच्या साईडला पत्र्या कशा मारल्यात बघा. पाय घेतला करून लगेच. हे बघा बघा, पत्र्या मारले ते मारले त्या आणि उलट्याने केले त्या.
त्यांच्या इकडचे.
हां, हे तिकडच्या कर्नाटकात अशा म्हणजे येऊ रस्त्यावर पळत होता साहेब. हो का, हे बघू शकताय काय याला पायाला लागते रे. हा, हे बघा कसले आणि पत्र्याच वेगळे आहे त्याला.
बसू बसू द्या.
बस बाबा, ब्रह्मास्त्र.
हे हल्ली गाडी.
खरं आत्तापर्यंत यानं आपल्याला नाराजच केलं नाही नाही एक दोन वेळा कावा केलं ते आपल्याला टॅक्ट कळायला नव्हती ती नाकातली.
नाही. हा, ते झाली बिन पळवता मागा.
हा, बिनपोळ तवा जरा नाराज झाले.
हा, आता कसं त्याचा अंदाज लागलाय आपल्याला.
कुठं होते? पळतोय रे चांगला, पण चांगला हे होणार झालाय त्याला फायदा होणार झालाय चांगला.
हा, आता बाबऱ्या पण चांगला पळतो.
बाबऱ्या पण रायबाबा कसलं पळालं कडून.
हा, कडं.
फक्त कराय की अहो, फक्त ती काय म्हणते ते एक म्हणणार तर मधली ताक लगेच होत नाही, त्याला जरा थांबायला लागतं.
नाही. होय.
आमचं तसं म्हणजे आमचं आता पुढल्या सीझनला बघा रायबा, अजून तुम्हाला सांगतो दुसऱ्यातच आम्ही रायबा लक्ष देणार आहे.
हा, आता ह्याच्यावर पण लक्ष दे, म्हणजे ह्याच्यावर पण लक्ष चालू आहे आमचं. म्हणजे व्यायामामध्ये घेतलाय आता, दात लावल्यापासून बसवून ठेवला होता तर ठेवला होता याला.
हां, होय
आता याला व्यायामामध्ये घेतलाय, एक मैदान खेळलोय, चांगला पळालाय.
होय,
फक्त आता जरा दुसऱ्या बैलाचं मैदान, ओपनचे मैदान ह्याच्याकडे चालू.
ह्याच्याकडे दुसऱ्या बैलाचीच करायची शक्यतो करून.
हो, दुसऱ्या बैलाची लय नसती तरी ओपनचं मैदान खेळलो ना.
चांगलं पहिलं झाले करायचं की.
चांगलं मैदान, चांगलं पहिल्याच. हो.
हे असा विषय आहे, फक्त संयम या क्षेत्रात लय महत्त्वाचा आहे.
संयम.
संयम आम्हाला माहिती आहे पुढल्या वर्षी परत आम्हाला मैदान खेळू खेळू आम्ही घायला येणार आहे.
आत्ता कटाळतोय आता काय.
कारण की पुढल्या वर्षी
काय कॅमेरा नसतोय पण आम्ही मैदानाला असतोय. काय आता तुम्हाला
ही बघा ही आता ही शीट एकदा लागलं सुराला, परत बायचान्स भविष्यात आपण घेऊ शकतो.
हा.
आणि एखादा नाही घेण्यापेक्षा का इकडे एक आहे, हे 2 महिन्यात येईल,
त्या गाडी
होय.
तिकडं 2 आहे त्या, त्या एक 2 3 3 4 महिन्यात येतील त्या.
केल्यावर.
आणि भविष्यात लय जर बाह्या जर तापला तर एका टॉपचं घेऊ शकतोय हो आपण. हा, येतो का नाही राग कधी कधी बाह्या?
तर काय.
मला बाह्या कितीतरी वेळा वाटला असा, दादा पास झालं चला एखादा असं घेऊया, एकच घेऊया.
होय.
तर काय करायचं, तयार करायची मजा आहे.
थोडक्यात अभ्यास चालू आहे.
अभ्यास आणि लय अनुभव आला,
बरोबर आहे.
अनुभव पण येतो.
नव्ह म्हणताय, पण आता ही काय पळणार नव्हती.
लय अनुभव आला.
तर किती की रे.
मग तुम्ही लगेच म्हणताय नवीन आणूया.
नाही तसं नाही रे, आपल्याला आपल्या जवळची पैरं देत नाही तेव्हा राग येतो रे.
तसं नाही. हा, जवळचीच पहिलं देत नाही नाही मग ते सर बाबा
तर काय बोलतो,
बरं
काय माणसाला सांगू ना.
त्यांची वस्तू म्हणल्यावर ती त्यांच्या येणार.
हां, फक्त आणि आपलं मग कसं आहे, आपण लय वेळा मागं लागत नाही, एकदाच फक्त.
एकदाच.
आता पण ती बंद केलंय,
एकदा दोनदा तरी मागितली.
एकदाच फक्त बाबा हे करूया.
आता मागाय नाही, आपल्या मागं लागतील, थांबा जरा.
<laughs>
होय, पळतील कावा ना कावा पळणार की.
पानात.
ऐकते त्यांनी सगळे, एक ऐकून ऐकून झोपला. <laughs> ते जास्त देतोय, लोड घेत नाही
ती गाडी सुद्धा चुकते त्यांची.
<laughs> टेम्पोत. तर या विषय ही आपल्या आज व्हिडिओमध्ये शेअर करायचं होतं, कारण की 30 तारखेला येडे मच्छिंद्र येते, हे दोन जाणार आहेत. आणि कमेंट पण येते, तुम्ही पहिल्यासारखे अपडेट देत नाही. अपडेट देतो, फक्त ते लाईन असल्यामुळे मी दिले नव्हते अपडेट, की आता लाईन दाखवायचं काय फॅमिलीला, कसा पळाला वगैरे काय दाखवायचं नव्हतं तर.
हा. होय. आणि महत्वाचं जरी कोणाकडे पायरा चांगला असला, म्हणजे चांगला गाडी त्याला लावावी तरी आम्हाला फोन लावा.
हां.
आपली काय बैल तिन्ही पण मोकळीच असते ती.
तिन्ही पण.
हो, फक्त आता 30ला झाले नियोजन.
आणि असं नाही की ते माझ्याकडे दागा देणार आहे ती.
नाही नाही, म्हणजे कारण काय माहिती आहे का, आता आम्ही मागून वैतागलोय, कोण देत नाही आम्हाला, म्हणजे तशी बैल देणार ती का तर विचार तिथे राहिलाय कुठे, ही बरोबर आहे त्यांचं पण सोडा, पण राहायला आधी बैल तर चांगली मिळाली पाहिजे ना.
यातले दागा देणार कोणच नाही. होय, कसं आहे, मोठं पैरं मोठ्यात होतीत, मधलं पैरं मध्ये होतीत.
हो. हो.
आपलं खालच्या लेवलचे आपण खालच्यातच खेळतो, त्यामुळे खालच्याच बाय चान्स एखादा वर जातो.
हा, बरोबर.
बाय चान्स मग तो वर गेला की तो मध्ये जातो, त्यातनं जर वर गेला तर वर जातो, नाही तो पण मध्येच राहतो, तो मधनं पण परत खाली येऊ शकतो परत.
होय होय बरोबर.
आपोआप. असे लय उदाहरण आहे ते. म्हणून मला ते रागानं मी कधी कधी म्हणत होतो घरचीच पळवायची, काय हारली तरी आपली, जिंकली तरी आपली, कोण नाराज नाही काय नाही.
काय आता बघ, आता परवा तिची घरचीच एकटी गाडी
हो.
होय.
चांगली पाहिलं नाही असं नाही.
हो.
कोंड कोंड.
तर येडे मच्छिंद्रमध्ये दोन जाणार आहेत बघा, ब्रह्मा आणि आपला रायबा. राय आता पूर्णपणे विश्रांती द्यायची बाया. कसं काय आता नियोजन कसं करायचं यांचं? आज किती तारीख आहे?
27, 28, 29, 30.
27.
होय, 2, 3 दिवस. उद्या चालू ना मग रायबाला
चालूया.
आणि
बरं चालतं, उद्या रायबाला चालूया. लय नको, त्या दिवशी चालवलं तेवढा चालूया.
चालू की, पण ते काय होतंय, जरा बसला की लगेच सोडतो.
<laughs> काय त्याच्या शरीरात काय कळणार आम्हाला गणित.
शरीर म्हणजे कसं आहे, तो टेन्शन नाही रोज केलेलं, निवांत आहे तो.
हां,
त्यामुळे काय जरा जेवढं खायला तेवढं ते गेला.
विश्रांती घेते त्यामुळे अंगाला लागते. होय.
आता बघा टेन्शन आहे उद्या ते अंग टाकून होतं.
त्याला नाही ह्याला द्या बाबऱ्याला.
बापरे. एक दिवस भैया काय करू आपण, कमेंटमध्ये नक्की सांगा, एक दिवस आपल्या फॅमिलीसाठी ब्रह्माला व्यायाम देताना दाखवूया.
हा,
खरं पोरं पाहिजेत जर, 5-6 पोरं पाहिजेत.
दावे काय पोरं जरा जास्त पाहिजे, नाही त्याला लागून गेलं तसं.
कमेंटमध्ये नक्की सांगा, जर ब्रह्माला व्यायाम करताना बघायचं असलं तर कमेंट करा, तुम्हाला नक्की सांगतो ब्रह्मा व्यायाम घेताना काय करतो, लगेच दाखवतोच काय आहे अवतार याचा.
हो. नाही लागा चालत नाही
जास्त झोपलं पाहिजे उदाहरण.
उदाहरण नाही,
उदाहरण पळून जाया कुठे.
उगाडल्यावर काय याला काही त्याला काम केलं पाहिजे.
काय येतं माहिती आहे का, पुढं नेताना शांत,
अरे त्याला काय वाटतं माहिती आहे का, मैदानात गेलो असं वाटतंय त्याला.
पुढे गेला की शांत, म्हणजे नेताना शांत, वळला का नाही मग गडी तू
हा.
नाही पण आता कसं आता
वळला की मग सोडायचं पण नाही.
मागं काय झुपलंय काय तो बघतच नाही, छकडाय का काय काय बघत नाही ते.
नाही, त्या दिवशी कुठं नांगरी झोपला तो खालीच निघालो तिथं आलो पळायला तशीच घेऊन.
हो, नांगरी सकट वाढायला लागलाय तर, आणि ती घुसली असती तर पायात.
हो. कसा कसा चौथी का चौघांना धरला होता ओढून.
आणि कसं दिसते, चिकन दिसते का ना.
हम्म.
ब्रह्मास्त्र आहे. गटपासीनच केला की पहिलंच मैदान ती आपल्याला टॅक्ट कळाले हो त्याचे नतीजे.
हो. हा.
गटपास केला साहेबांनी, ह्याने गटपास केलाय, बाबा बाजीने केलाय, ही शर्ट तेवढं राहिलीत.
हो. राहील करणार.
आणि काय झालं, डबल व्हिडिओ करायचं कारण म्हणजे काय असेल ते आपलं रिअल असते आपल्या फॅमिली बरोबर, कारण आपण फॅमिली आपलीच मानतो. जी मागाशी आपली चर्चा झालेली, पैरं मिळणार ती, पैरं होईना ती, असं तसं माग लागा लागतंय, ते सगळं ऐकलं आपल्या माझ्या भावानं म्हणजे डेपुटी साहेबानं, ते सगळं त्यानं ऐकलं तिकडनं. परत म्हटला खवाळा तो पण मला बघ आता असं करूया, काय पण बघ, काय पण कर, बघ नव काय पण कर. आता मला ह्याची काळजी करू नको म्हणला, वस्तू फक्त बघ चांगली एखादी राहणारी मैदानात, दोन मैदानात ती चार मैदानात एखादी वस्तू राहणारी बघ, कुठली पण बघ, खरं बघ वस्तू घे. बाद झालं म्हटलं. आता फक्त मला जरा एक दोन कमी करायला पण घेतली ती काय म्हटलं बघू पुढच्या पुढं. तर आत्ता म्हटला ही वस्तू एखादी चांगली एखादी टॉपची बघ. भैया शेठ काय काय म्हणते पुढे?
होय, बघा म्हणते एखादी वस्तू चांगली घेऊ.
चांगली घेऊ म्हणजे चांगली म्हणजे हा, चांगली म्हणजे चांगलीच वस्तू म्हणतो बघ.
चांगली म्हणजे राहणारी पाहिजे बाबा, नाहीतर.
आता बाद झालं म्हणतोय, कारण की त्याला पण राग आला हो. तो म्हणतो एवढं आपण म्हणजे हे करू शकत, आपल्याला पैरं मिळणार ती. म्हणजे मला म्हणजे डेपुटी म्हणलं माझा सपोर्ट आहे तुला, डेपुटीचा सपोर्ट असल्यावर काय विषय नाही हो.
हां.
त्यामुळं बघायचं आता एखादी आपली टॉपची वस्तू बघायची, टॉपची म्हणजे मैदानात राहणारी वगैरे पसंत पडली की आपण ती घ्यायची. तर बघा आपल्याला व्हिडिओ याच्या माध्यमातून इंस्टाला मला मागल्या वेळेस मी बोललेला विषय येऊ, तर तेव्हा काय झालं ते लारा घेतला ना आपण, लारा वाटलं तर सुरा लागेल, त्यामुळे ते विषय थांबवलेला. तर आता घ्यायचे म्हणजे घ्यायचेच आहे आपल्याला. फक्त तुम्ही मला इंस्टाला चांगल्या म्हणजे आता सगळी फॅमिली बघते, महाराष्ट्र सगळा बघतोय, त्या यानं वस्तू आपल्याला पाहिजे.
महत्वाची दुसरी आणि चौशी ह्यातच.
हो हो, ती सांगायला राहिलं, वस्तू कशी पाहिजे, दुसरा आणि चौसा असा पाहिजे, म्हणजे असे आदत पण नको आहे आणि सहा दाती कडदाती असली पण नको आहे.
आणि सायदात. हो.
दुसरा चौसा वस्तू पाहिजे, चांगली पाहिजे, मैदानात राहणारी पाहिजे. 100% आपण त्याच्यावर म्हणजे पसंत पडली की कार्यक्रम करू. तर हे विषय आहे. भैया काय करायचं, बोलतोय फॅमिली बरोबर, पसंत पडली की घ्यायचं.
होय. यूट्यूबला होय, इंस्टाला ID टाकावी काही नंबर बिंबर.
इंस्टा नंबर वगैरे काय इंस्टा आपला रायबा म्हणून इंस्टा आपलं चॅनेल आहे, आपला रायबा चॅनलचं नाव आहे, विथ Shrisha Nikam पण नाव आहे. तर तुम्ही सर्च करा, तिथं एखादी असली तर पाठवा आम्हाला.
नंबर पाठवा इंस्टाला.
आणि कशी कशी घ्यायची वस्तू, वस्तू कशी घ्यायची पसंत पडल्यावर?
हां, दुसरा किंवा चौसा आणि फक्त बट्टा बिट्टा काय नसावं.
हा बट्टावरती नव्ह. आणि दुसरं मैदान खेळून, हा अशी नाही की डायरेक्ट यांच्याकडे असा घेतली, मैदान खेळून वस्तू घेणार,
दुसरं मैदान राहणार, हां मैदान खेळून घेणार दोस्त. नाही. हो.
कुठलं पण मैदान असू दे ती खेळणार.
हो.
म्हणजे आता ही वस्तू आम्हाला पसंत पडली, ही रायबा शेठ आम्हाला पसंत पडली, तर आम्ही काय म्हणणार पसंत आहे, मग चला मैदान धरा.
हो.
मैदानात जर पसंत आपल्या मापात वाटला तर लगेच कॅश द्यायची, चला.
हां. हां.
म्हणजे हा निर्णय आपण घेतलाय. आणि तर रायबा शेठनं आमचं पाय चाटून चाटून पाक वाट लावल्या. आणि एक पिकअप घ्यायचा आपल्याला, पिकअप सेकंड हँड घ्यायचा आहे.
हां.
कोणाचा आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीचा असेल ना, तर आम्हाला बजेटमध्ये बसवून द्या.
हां. आणि ते असला तर फोटो बिटो पाठवा.
फोटो वगैरे पाठवा, कारण की पिकअपच घ्यायचा असं नाही.
हं.
ते माझ्या कुठं विषय अशोक लेलंड काय पाहिजे.
अशोक लेलंड पाहिजे. हां.
हां, ते पण चालते आपल्याला, कारण की जसं जसं मैदान करेल तसं लई खर्च व्हायला लागलाय.
हां.
पण वस्तू घ्यायची ती फायनल आहे, कारण की घेतलीच पाहिजे.
हो. हो.
आपली सासर सासर फॅमिलीच पण लय आशा आहे, कधीतरी गुलाल मिळेल. आपण गुलाल इकडंच मिळणार, यांनी घेतलायच तर यांच्या जोडीला पाहिजेच ना कोणतरी.
हो.
ही पण आहे ती काय एखादा आणि आलं चांगलं एखादा हत्यार आपल्याला तर काय कोणाला नको आहे.
होय. हो. होय.
कारण की फक्त पायऱ्यासाठी बाकी वायदे देण्यापेक्षा हो, 30, 35, 25, 20 हजार रुपये वायदे देण्यापेक्षा आपण एखादी वस्तू घेतली तर ही पण शेट आहे ती मग वर निघेल, याची निघेल, यो आहे तो आहे, बा तिकडे एक आहे बादशाह पुण्यात, <laughs> तेव्हा बादशाह जरा लागल्यावर काय विषयच नाही.
पैरा म्हणा आणि महत्वाचा गुलाल पण चालू होईल. हो. वड तर निघेल शेटची. हो. हो.
चालते, ही शेअर करायची होती तुमच्याबरोबर. तर प्लीज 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 इंस्टाला मला मेसेज करा, व्हिडिओ पाठवा आणि नंबर आणि पाठवा. पसंत पडली की मी चर्चा करतोच. मागल्या वेळेस मला आल्याला नंदी एक म्हणजे त्यांनी व्हिडिओ वगैरे पाठवलेलं गुलालातलं, त्यांनी सगळं व्हिडिओ वगैरे पाठवलं, पळाल्याला पाठवलं, पसंत पडला. तर तेव्हा आपलं बजेट नव्हतं एवढं, बजेट होतं कमी.
हां, हां.
त्यामुळे त्यासनी म्हटलं अहो दादा ते त्या व्हिडिओत आपण स्पष्ट बोललेलं मागल्या व्हिडिओत की बजेट आपलं एवढं नाही, आटोक्यातमध्ये घ्यायचं आहे.
हं, हं.
तर त्यांचं बजेट त्यांनी आकडा सांगितलं, मला तेव्हा आकडी आलेली, म्हणून मी म्हटलं नको, कारण की ती मी माझ्या ह्याच्यावर घेणार होतो जबाबदारी.
<chuckles> हां. हां.
त्यावेळेस काय घरातलं सपोर्ट आहे, म्हणजे मेन म्हणजे पुढील सपोर्ट मिळाला आहे, त्यामुळे आपण हे घेणार आहे.
हां.
कारण की माझ्या पण आम्ही जे वेळेत बोललो की पैशाचं स्वभाव वगैरे करायला लागते वगैरे सगळं घ्यायला लागते, ते बोललो ती, कारण की ते सगळं मी बघत होतो.
<chuckles>
म्हणजे ते पुढे एवढं लक्ष देत नव्हतं. ते पुढे बोलले आता मग काय बिंदास झालो आपण, काय विषयच नाही.
होय.
कारण घरातनं आईचा सपोर्ट होता की डेपुटीचा तेवढा नव्हता. डेपुटी फक्त म्हणायचं बाबा एवढा पसार वाढवू नको, कमी कर, दोनच पाळ तर चांगली पाळ, टॉपची पाळ, अशी 10-12 घेऊ नको, पाळू नको, असं त्याला पहिल्यापासून विरोध होता.
होय.
तर आपल्याला काय तशी वस्तू काय म्हणजे गावलेल्या नाही त्या, चांगल्याच गावलेल्या.
हो.
फक्त आता एखादा असावं मग ते आम्हाला पण वाटतं की अशा आपल्याला की गुलालात आपण पण असावं वगैरे वगैरे.
होय.
किती वेळा मान खाली घालून यायचं मैदानात आपली सासर सासर फॅमिलीसाठी.
होय. होय.
मग प्लीज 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 चांगली वस्तू आम्हाला द्या.
हो.
काय असेल ते आपण व्यवहार बघू तिथल्या तिथे, म्हणजे फोनवर चर्चा करू.
हं.
रक्कम काय आम्ही सांगत ना, आमचं बजेट किती आहे वगैरे, ते डायरेक्ट आम्हाला वस्तू पसंत पडलं तुम्ही सांगा रक्कम, परत आम्ही सांगतो.
हो. हो.
नाही चालतंय. चला आता. तर आता आमचं काम आहे ही, ह्यो मका ठेवला आहे आम्ही, अजून मोठा उद्या म्हटलं मग तोडायचा, जाऊ कणस येतील तवा. ह्यो मका बघा इथंपर्यंत असा खालीपर्यंत आहे. मग आ कुठाच करूया तर ऊन बघू शकता, हे कसलं ऊन आहे कडक. हा त्यात घेतोय. आणि इकडे राखी शेत आहेत, कणसं लागलीत फोडायला. आणि आमचं काम हे आहे आता. ह्यात मका केले, ह्यात हरभरा होता, हरभरा पाण्याने ह्यात दोन हे पटके आला नाही म्हणून ह्यात मका केलेला. तर हे मका आम्ही आता सगळा तोडणार आहे, ह्यात रोटर मारणार आणि पुन्हा ह्यात मका करणार आहे सगळा. म्हणजे पावसाळ्यात आपलं जनावरांनी एक नंबर झालं. पुढली सोय केली पाहिजे. भैया ऐकला का? कुठं आहे
सगळ्यांनी घेऊया तासाभरात.
काही
हा, आता मी 5 मिनिटांनी वर आलो. चौघ जण आहे, 5 तासाभरात होईल. जायचं मुरदाड घेऊन यायचं मागं झालं.
ए कुठे रे? <laughs>
काय सांगते बघ, जायचं मागे यायचं लगेच होतंय. 5 मिनिटांनी वर आलो. हा,
अरे राखतो की मागे
हा
अरे कवळं आहे ते काय त्यात घालून हे करतोस का?
आहे की घे की
अजून ते ह्या जायचं सुपेट नाही घ्यायचं. कवळं कुठे घेतोस?
मग राखी सगळी तोड्या. एक काम कर की आम्हाला वैरण तोडला की आम्ही वैरण टाकतो.
तुम्ही काय येणार आहे तो तुम्ही गाठणार घर.
कोण अरे जायचा नव्हता आपण.
प्रत्येक जण आपापले काम बघतोय आहे ना.
कुठं जायचं?
ए
जायचं आहे ना का तुम्ही? त्याचं एक नियोजन नसते दसरा लावड्या जाई राखी.
दुसरं काय नाही, जाऊया की आत्ता जाऊया चल.
आता लागला ही छातात बसायला चल की वैरण तर आधी.
आता वर हे करा की वैरण काढा, दोघं तिघ जण आहे तर वर ते करतोय की.
बरं ठीक आहे, काढूचा वर ओलं काढतोय चल.
बरं चालतंय चला. आ तिकडे जायचं नव्ह का?
जाऊया.
चालतंय.
एक काम करा, तोडायचं की
मका काढायचा चाललाय. माझ्याकडे इळा, इळ्याचा माझा 36 आकडा ती बघू शकताय. इथं टाक बघा, ही बोटाला लागली, हाडकापर्यंत गेलेलं, असं 3-4 वेळा लागलेला. आणि ही बाहेर शेट बघा निवांत उभा आहे. दीपकला मला लावले मका तोडायला.
आलं काय जायला.
बैलांचा मालक आहे. घेतो तोडून बारा अजून ही खोडायचं आहे आम्हाला.